जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच पाच डिसेंबरला श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त वडकीकरांचे भव्य दिव्य हिंद केसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदींचे फिक्स पैरे, तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचे लाडके सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर हे उद्या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये येणार का, विठ्ठल नानांचा तेजा उद्या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार का, याची देखील अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, उद्याच्या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आपल्याला शाकीरभाई यांच्या चिमण्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. राहुलदादा पाटील यांचा सर्जा एक हजार एक आपल्याला खेड शिवापूरकरांच्या भारतसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई आपल्याला शाकीरभाई यांच्या वजीरसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला सर्जा दादासोबत किंवा मोहिल शेठ डुमा यांची नवीन खरेदी महाराज यांच्यासोबत पळताना पाहायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आपल्याला शेवाळ्याबांच्या पाखऱ्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. मुंबईचा छोटा उत्साह घोटकरांचा सर्जा आपल्याला कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. श्रीनाथ केसरी मैदानामध्ये दोन नंबरचं मानकरी ठरलेली जोडी म्हणजेच रुद्रा आणि रुद्रा ही जोडीसुद्धा आपल्याला वडकी हिंद केसरी मैदानामध्ये एकत्र पळताना पाहायला मिळणार आहे. उर्मिलाताई यांचा घरचा साज म्हणजेच अर्जुन आणि कंदूरचा राजा ही सुद्धा ए वन जोडी उद्याच्या हिंद केसरी मैदानामध्ये एकत्र पळताना पाहायला मिळू शकते. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर उद्याच्या ह्या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही आहेत. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील उद्याच्या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार नाही आहे. कारण मित्रांनो, वडूज आदत मैदानामध्ये विठ्ठल नानांना थोडी दुखापत झाली होती आणि त्याच कारणामुळे उद्या विठ्ठल नाना वडकी हिंद केसरी मैदानामध्ये दिसणार नाही आहेत. तर मित्रांनो, नानांची प्रकृती आता स्थिर आहे आणि मित्रांनो लवकरच नाना आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळतील. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.